नमस्कार, आज आपण गव्हाच्या कोंड्याच्या खारोड्या कशा बनवायच्या ते बघणार आहोत. मी इथे 5 किलो प्रमाणामध्ये कुरडई बनवली होती. त्याच गव्हाच्या कोंड्याच्या खारोड्या आपण आज करणार आहोत. खूप चविष्ट लागतात. तुम्ही हे थापून करू शकता किंवा पळी पापडासारखेही टाकू शकतात. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. एका मोठ्या पातेल्यामध्ये आपण इथे 2 पातेले पाणी टाकायचं आहे. 2 लिटर पाणी टाकूया. झाकण ठेवायचं आणि याला छान उकळी आणायची आहे. गव्हाचा कोंडा इथे मी बाजूला काढून ठेवला आहे. याच्या मी आधी कुरड्या तयार केल्या होत्या. ह्या कोंड्याच्या आपण खारोड्या तयार करणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये 5 ते 6 लाल मिरच्या आणि लसूण बारीक केला आहे. चवीपुरतं मीठ घेतलं आहे. पाण्याला छान उकळी आली आहे, त्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. 2 मोठे चमचे तीळ टाकायची, 1 चमचा जिरं टाकायचं आहे. बारीक केलेला लसूण आणि लाल मिरचीचा ठेचा टाकायचा आहे. चमच्याने आपण हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा झाकण ठेवायचं. याला छान अशी उकळी आणायची आहे. 1 वाटी आपण इथे ज्वारीचं पीठ टाकणार आहोत. मिक्स करून घ्यायचंय चाटूने. त्याऐवजी तुम्ही अर्धी वाटी ज्वारी भिजू घालून त्याची भरडी टाकू शकता. पीठ आपलं छान मिक्स झालं आहे. कोंडा टाकून घ्यायचा आहे पाण्यामध्ये. सर्व कोंडा मी टाकून घेणार आहे त्यामध्ये. चमच्याने आपण सर्व कोंडा खालीवर करून घ्यायचा आहे. छान असा मिक्स करून घ्यायचा. आवश्यक असेल तर पाणी गॅसवर बाजूला ठेवायचं. गरम गरम अजून पाणी टाकायचं त्यामध्ये शिजण्यासाठी. छान असा चमच्याने खालीवर करत मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी अजून गरम पाणी टाकणार आहे. जसं आवश्यक असेल तसं पाणी टाकायचं आहे. पाणी गरमच टाकायचं त्यामध्ये शिजण्यासाठी. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर झाकण ठेवायचं. पुन्हा एकदा 5 ते 6 मिनिटांनी चेक करूया. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. खालीवर करून घ्यायचं. हे आपल्याला शिजण्यासाठी 20 ते 25 मिनिटं लागेल. पुन्हा एकदा झाकण ठेवायचं आहे. एक 10 मिनिटांनंतर चेक करूया.
बऱ्यापैकी कोंडा आपला शिजत आला आहे. मिक्स करून घ्यायचा आहे खालीवर करत. ह्या कोंड्याची खारोडी खूप चविष्ट लागते. भाजून खाऊ शकता किंवा तळूनही खाऊ शकता. कोंडा आपण शिजला का नाही ते चेक करूया. कोंडा छान शिजला आहे. एका पातेल्यामध्ये थोडंसं मिश्रण काढून घ्यायचं आहे. चमच्याने आपण एक एक चमचा असा पसरून द्यायचा आहे. अशी पापडी तयार करायची. एक एक चमचा टाकत खारोड्या आपण तयार करून घेणार आहोत. अशा कडक उन्हामध्ये छान अशा वाळून घ्यायच्या 2 ते 3 दिवस. वाळण्यासाठी 2 ते 3 दिवस लागतातच. सर्व खारोड्या मी इथे टाकून घेतल्या आहे. उन्हामध्ये छान अशा वाळून घ्यायच्या. मस्त अशा तळून पण छान लागतात ह्या. या गव्हाच्या कोंड्यामध्ये खूप पौष्टिक आहे. फेकून न देता असा पदार्थ अवश्य करून बघा. मी इथे 2 ते 3 दिवस छान अशा वाळून घेतल्या आहे या खारोड्या. तुम्हाला मी गव्हाच्या कोंड्याची ही खारोडी तळून दाखवते. कढईमध्ये छान असं तेल गरम झालंय. खारोडी टाकूया, तळून घ्यायची आहे. मस्त अशी कुरकुरीत छान लागते खारोडी. तळलेली खारोडी प्लेटमध्ये काढूया. दुसरी खारोडी अशीच तळून घ्यायची. मस्त अशी जेवणासोबत मस्त लागते. तर ही खारोडी अवश्य तयार करून बघा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.